Tikatna. लेखक Abhaysinh Jadhav. भाग 9. दुसऱ्या दिवशी साबळे आवरून तडक निमगावच्या पोलीस स्टेशनला गेला. तांदळेच्या केबिनमध्ये बसून त्यानं इन्स्पेक्टर तांदळे आणि हवालदार कदमला गेल्या 2 दिवसात घडलेलं सगळं नीट सांगितलं. पारधी कसे निरपराध आहेत, त्यांच्या वस्तीवर अविनाशनं केलेला हल्ला, बाबल्यानं त्याला भेटून सांगितलेली माहिती, सगळं सगळं. हे सगळं ऐकून इन्स्पेक्टर तांदळे विचारात पडले. त्यांना अविनाशचे व्हिडिओसुद्धा दाखवले. पण पारधी खरं बोलत असतील कशावर? सर, पहिली झोपडी पेटवली तेव्हा होतो मी तिथेच. साबळेला पारध्यांवर पूर्ण विश्वास होता. मग खून कोणी केला? सर, आत्ता अविनाशला पकडायला पाहिजे. आपण उशीर केला आणि पारध्यांनी वाडीवर हल्ला केला तर? तांदळेंना हे पटलं, पण त्यांच्या कपाळावर आठी उमटली. साबळे, तुम्ही रजा घ्या आता. खून सोडवायचं राहिलं बाजूला, त्या नादात केवढं काय होऊन बसलंय. पाड्यावर तुम्ही होता ते बाहेर पडलं ना तर सगळ्यांना घरी बसावं लागेल. सर, तुम्ही एक व्हॅन आणि हवालदार बोलवून घ्या. अविनाशचं अरेस्ट वॉरंट रेडी ठेवा. आज दुपारी त्याला आपण अटक करूयात. फक्त व्हिडिओवर आपण त्याला अटक नाही करू शकत साबळे. सर, मी आणतो ना एव्हिडन्स. साबळेच्या डोक्यात जणू काही सगळं तयार होतं. साबळे, इथून पुढे मला सांगितल्याशिवाय लघवीला सुद्धा जायचं नाही. तुम्हाला फ्री हँड दिला होता, बघतोय त्याचे परिणाम. साबळेनं काम वाढवून ठेवल्यानं तांदळे चांगलाच वैतागला होता. सर, 1 तास द्या मला, 1 तास. नाही झालं ना काम तर घरी बसतो साहेब. कॉन्स्टेबल्स घेऊन जावा कुठं जायचंय तिथे. साबळे खुर्चीवरून ताडकन उठला. त्यानं एक सॅल्यूट केला आणि तो वळाला. तोवर तांदळेंनी टेबलावरचा फोन कानाला लावला. जाण्याआधी त्यांनी साबळेला एवढंच सांगितलं, साबळे, यावेळी चूक परवडणार नाही आपल्याला. होणारच नाही सर, साबळेनं ठामपणे सांगितलं आणि तो बाहेर पडला. त्याच्या मागोमाग हवालदार कदम होता. बाहेर आल्या आल्या साबळेनं खिशातनं एक रुमाल काढून कदम समोर धरला. कदम, आधी एक काम करा, या रुमालावर रक्ताचे डाग आहेत ते लॅबला पाठवा. साहेब, तुम्ही ठीक आहे ना? उगाच लई दगदग. कदम बोलायला गेला तोवर साबळेनं त्याच्या खांद्यावर थोपटलं आणि तो चालायला लागला. बघता बघता पोलीस जीपमध्ये बसून तो निघाला सुद्धा. परवा रात्री उशिरा जंगलातून अर्धमेल्या अवस्थेत आपण घेऊन आलो तो साबळे हाच का, असा प्रश्न कदमला पडला. साबळेनं जीप सरळ निमगावच्या
Sample complete. Ready to continue?